राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात आलो आहे. तिथले हे दादा प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी राही सीड्स हे बियाणं वापरले, आपलं फुरसुंगी प्लस हे वाण वापरले. तर आज त्यांच्या शेतामध्ये आलो आहे आपण. त्यांचा प्लॉट झाला आहे, आता 3 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. दादा, पहिले आपला परिचय सांगा.
मनोज बाळासाहेब लोखंडे, मी राहणार खर्ड्याचा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तर दादा, तुमचा प्लॉट आता किती दिवसांचा झालेला आहे?
90 दिवसाचा म्हणजे 3 महिन्याचा झालेला आहे आता.
3 महिन्याचा प्लॉट. 3 महिन्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कांद्याची साईज आणि ग्रोथ कशी झालेली आहे कांद्याची?
कांद्याची साईज खूपच छान आहे. त्याच्यानंतर ग्रोथ पण छान आहे. डबल टिबल पत्तीचा कांदा आहे. विथ त्याची मान 3च महिन्याचा आहे तरी त्याची मान खूपच छान आहे. आणि विथ त्या 10 ते 15 पातीचा कांदा आहे हा.
आपण इथं बघू शकतो. त्यांना स्प्रे वगैरे किती झालेले आहेत आता?
स्प्रे एक पण झालेला नाही दादा.
स्प्रे नाही झालेले, खाद्याचे डोसेस वगैरे, खाद्याचे डोस झालेले आहेत.
नाही, फक्त खाद्याचे डोस झालेले. हा,
तर कांद्याची साईज मुळवा बी बघू शकतो आपण, 3च महिन्याचा झालेला आहे.
मुळं आपण बघ.
त्याची कलर आपण जो म्हणतो, कांद्याची जी मान म्हणतो आपण, म्हणतात ती मान बी कशी तयार झालेली ती बघू शकतो आपण. आणि शेतामध्ये बघू शकतो आपण प्रत्यक्षात. ही जी धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत राही नॅचरल सीड्स, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.